New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने इम्रान डफेदार सोशल वेलफेअर फाउंडेशनतर्फे शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप तसेच विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना आवश्यक वह्या, पेन, पेन्सिल, ड्रॉइंग साहित्य आदी मिळून त्यांचा शैक्षणिक प्रवास अधिक सुलभ होणार आहे. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते इम्रान डफेदार व फाउंडेशनच्या मार्गदर्शिका श्रीमती यास्मिन डफेदार उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व पटवून सांगत भविष्यात अशा सामाजिक उपक्रमांची गरज अधोरेखित केली. कार्यक्रमात डॉक्टर अनिल जाधव, बी. बी. पाटील सर, बिराजदार मामा, अनिल शिंदे, खटावकर सर, मस्जिद संधी, पूनम देसाई, विनोद राणे, हिदायत मुल्ला, पंडित मामा, शहानवाज पटेल, पांढरपट्टे मामा, उमेद पठाण, मोहसिन द्राक्षे, जहिरुद्दीन जमादार, रज्जाक मुल्ला, शकील मनेर, मोहसिन जकाते, अशोक पुजारी मामा, सचिन मासाळे, जाफर मुजावर यांच्यासह अनेक मान्यवरांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्रदीप कदम, पिंटू जाधव, इम्रान बागवान, जकरिया शिरोळे, मोहसिन नदाफ, साद नाईक, एजाज पिरजादे, खालिद सनदी, आर्यन बनसोडे, विराज कुंभार, सिद्दीक मोमीन, रफिक जमादार, रहीम मुल्ला, रफिक मुल्ला आदींनी परिश्रम घेतलं. पालक व उपस्थितांनी या उपक्रमाचे कौतुक करताना अशा सामाजिक उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक उत्साह वाढतो व समाजात शिक्षणाचे महत्त्व अधिक दृढ होते, असं मत व्यक्त केलं.